नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी रेखा बेगडे. आज आपण आहे भंडारा डोंगराच्या पायथ्याशी. आपण या ठिकाणी पाहतोय दिनांक 9 मार्च ते 17 मार्च या दरम्यानमध्ये अखंड हरिनाम सप्ताह याचे भव्य प्रमाणात आयोजन करण्यात आलेलं आहे. नक्की हा कार्यक्रम कशा प्रकारे असणार आहे यासाठी आपण अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या सोबत आहेत माऊली महाराज. तर आपण यांच्याकडूनच अधिक माहिती जाणून घेऊया. आमच्या Satark Maharashtra या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. या ठिकाणी कसा कार्यक्रम असणार आहे आणि कार्यक्रमाचे नक्की रूपरेषा काय आहे, तर आपण आम्हाला थोडक्यात मार्गदर्शन करावं याबद्दल.
रामकृष्ण हरी. सर्वप्रथम आपल्या Satark Maharashtra या चॅनलचं मी अखिल वारकरी संप्रदायाच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो. पुणे जिल्ह्याच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो. प्रयाण काळी देवे विमान पाठविले, कळीच्या काळा माझी अद्भुत वर्तविले, मानव देह घेऊन निजधामा गेले, निळा म्हणे सकळ संता तोषविले. जय जय आजी सद्गुरु स्वामी तुकया दातारा तारक तो सकळांचा जीवलग सोयरा. श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय हे देवमान्य, संत मान्य, राजमान्य, शास्त्रमान्य आणि समाजमान्य अशी 5 मान्यतेने संपन्न असलेले संत. आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या वैकुंठ गमनाला या वर्षी 375 वर्ष पूर्ण होतात. आणि मग हा 375वा समस्त मावळ तालुका, मुळशी तालुका, हवेली, खेड, भोर, पुरंदर असे 10-15 तालुके एकत्र करून समस्त पुणे जिल्हा थोडक्यात एकत्र करून प्रथमच पुणे जिल्हा एकत्र आलेला आहे. आणि मग 9 मार्च ते 17 मार्च या दरम्यान भंडारा डोंगराच्या पायथ्याला हा जगद्गुरु तुकोबारायाचा 375वा सदेह वैकुंठ गमन सोहळा संपन्न होणार आहे. या उत्सवामध्ये जेवढे गाथ्यात अभंग तेवढे वाचक. आम्ही साधारण 5000 वाचकांचं म्हणजे धरलं होतं, पण ते जवळजवळ 11,000च्या पुढे जात आहे. तदनंतर रोज 1000 टाळकरी, रोज कीर्तनाला 25 पखवाज आणि पहिल्या दिवशी कीर्तनाला 25,000 लोक आणि शेवट 5 दिवस मात्र 1 लाख लोकांची भोजनाची आणि मुक्कामाची सर्व व्यवस्था इथं मोफत केलेली आहे. या उत्सवामध्ये 4 ते 6 काकडा भजन, 6 ते 7 तुकोबारायांची स्तुती आहे, 7 ते 11 संगीत गाथा पारायण आहे, 11 ते 12:30 पुणे जिल्ह्यातली कीर्तन आहे. तदनंतर 12:30 वाजता पुणे जिल्ह्यातून 100 गावातून 1 लाख भाकरी येणार. काही गावातून 3000, काही गावातून 5000, काही गावातून 7000, असं प्रत्येक घराघरातून भाकरी इथे तुकोबारायाला प्रसादासाठी येणार आहे. बाकीचा स्वयंपाक मात्र पुणे जिल्ह्यातील अन्नदाते इथं ते देणगी देऊन सुपूर्त करत आहेत, तयार करत आहेत. तदनंतर 12:30 ते 3 भोजन आणि विश्रांती आहे. 3 ते 5 जगद्गुरु तुकाराम महाराजांचा चरित्र कथेचा आपल्याला आस्वाद घ्यायचा आहे की जगद्गुरु तुकोबारायांचा जीवनपट कसा घडला.
त्यांच्या पूर्वजांच्या 7 पिढ्यापासून तर तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनापर्यंत, वैकुंठ गमनापासून आता 375 वर्षापर्यंत सर्व धांडोळ आपल्याला 3 ते 5 या दुपारच्या कथेत ऐकायला भेटणार. 5 ते 6 हरिपाठ आहे. 6 ते 8 महाराष्ट्रातल्या अभ्यासकांचे कीर्तन आहेत. आदरणीय चैतन्य महाराज देगलूरकर, चंद्रशेखर महाराज देगलूरकर, बंडातात्या कराडकर, जयवंत महाराज बोधले, प्रज्ञाचक्षु मुकुंद काका जाडदेवळेकर, पोपट महाराज कासारखेडकर, एकनाथ महाराज सदगीर, महादेव महाराज राऊत, गाथामूर्ती रामभाऊ महाराज राऊत अशा दिव्य विभूतींची इथं कीर्तन आहेत. आणि मग 6 ते 8 कीर्तन झाल्यानंतर 8 वाजता परत पुणे जिल्ह्यातून 100 गावांच्या 2 लाख 2.5 लाख भाकरी संध्याकाळी इथं येणार. आणि संध्याकाळी आमटी महोत्सव ठेवलेला आहे. पहिल्या दिवशीच आपल्या मावळ तालुक्यातली आंबळ्याची आमटी आहे. आणि मग अशा वेगळ्या वेगळ्या आमटी, शिपी आमटी, शिंगोरी आमटी, बाजार आमटी, आगडगाव आमटी, आण्याची आमटी, महिपती महाराज ताराबाद आमटी, अशा वेगळ्या वेगळ्या आमटी महोत्सव ठेवलेला आहे संध्याकाळच्याला रसिकांसाठी, भाविकांसाठी. आणि मग तदनंतर संध्याकाळी संगीत भजन, महाराष्ट्रातले जे प्रसिद्ध संगीत भजनकार आहेत की ज्यांनी जगद्गुरू तुकोबारायांची अभंगवाणी जन्मभर गायलेली आहे, तर संध्याकाळी जगद्गुरू तुकोबारायांच्याच अभंगावर भजन संध्या आहे संध्याकाळी. आणि जवळजवळ 1 लाख लोकांची मुक्कामाची आणि भोजनाची व्यवस्था केलेली आहे. खरंच जन्माला आल्यानंतर हा उत्सव तुकोबारायचा पाहावा. 350वा झाला त्यावेळेस आपल्यालाही एवढं कळत नव्हतं, आणि आता परत मग 25 वर्षाने 400 होईल त्यावेळेस मात्र काय कोण राहतंय कोण जातंय. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला विनंती आहे पुणे जिल्ह्याच्या वतीने, सर्व कीर्तनकारांच्या, सर्व गायक वादक आणि प्रवचनकारांच्या वतीने की सर्व संस्थाने, सर्व गडकरी, सर्व फडकरी एकत्र येऊन हा 9 मार्च ते 17 मार्च भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह व संगीत गाथा पारायण आहे. आपण सर्वांनी या पारायणासाठी यावं अशी विनंती.
धन्यवाद महाराज, आपण खूप छान प्रकारे माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.